जय महाराष्ट्र. कळमेश्वरमधील ग्रामीण रुग्णालयामध्ये रुग्णवाहिका असून रुग्णांना नेण्याकरिता डॉक्टरांकडून मनाई. कळमेश्वर ग्रामीण रुग्णालयात डॉक्टरांच्या व ॲम्ब्युलन्स चालकच्या मनमानीमुळे रुग्णांच्या नाहक बळी होताना दिसतोय. दिनांक तीस एप्रिल दोन हजार चोवीस मंगळवार रोजी कळमेश्वर ग्रामीण रुग्णालय येथे इमर्जन्सी पेशंट घेऊन गेले असता तेथील महिला डॉक्टर यांनी नागपूर रेफर केले, परंतु त्यांनी ॲम्ब्युलन्स नाही आमच्याकडे असे सांगितले व प्रायव्हेट ॲम्ब्युलन्स करून तुम्ही आपला पेशंट घेऊन जाऊ शकता असे बोलले. परंतु कळमेश्वर गव्हर्नमेंट हॉस्पिटल येथे फ्री सेवा ॲम्ब्युलन्स असूनही कळमेश्वर गव्हर्नमेंट हॉस्पिटल येथील महिला डॉक्टर यांनी फ्री सेवा ॲम्ब्युलन्सचा अति आवश्यक गरज असलेल्या पेशंटला ॲम्ब्युलन्स अवेलेबल नाही असे बोलले व कळमेश्वर येथील फ्री सेवा ॲम्ब्युलन्स चालक हे तिथे कार्यरत असूनही त्यांची स्वतःची प्रायव्हेट ॲम्ब्युलन्स आहे व तिथे ॲम्ब्युलन्समध्ये पेशंट घेऊन जातात व त्यांच्याकडून पैसेही घेतात, परंतु ते फ्री ॲम्ब्युलन्स अवेलेबल असूनही काढत नाही. पगार सरकारचा पण घेतात आणि स्वतःची प्रायव्हेट ॲम्ब्युलन्सही चालवतात आणि फ्री सेवा ॲम्ब्युलन्स उभी ठेवतात. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी मंगेश गमे.
भाऊ.
सर चुप रहा सर, चुप रहो तुम. ते बोलते बोलते.
हे आता.
मैडम एम्बुलेंस है ना वहाँ पे?
भैया जी, वो एम्बुलेंस ये प्रेग्नेंट लेडीज के लिए रहती है, वो गवर्नमेंट की तरफ से ही सिस्टम ऐसा है।
अच्छा, अभी आपकी बड़ी इंचार्ज कौन है?
आप वीडियो आप वीडियो बना रहे हैं?
मैं क्या वो बना सकती हूँ?
क्यों वो क्यों बना सकते हैं वीडियो? आपने परमिशन ली है?
क्यों ऐसा कौन सा रूल है? आपको आपको कोई हम गलत कर रहे हैं क्या?
हाँ, गलत है ये। आपने उन्होंने मुझसे परमिशन ली कि वो मेरा वीडियो ले रहे हैं?
क्या है वीडियो निकालना गलत है? आपका नहीं ले, हमारा ले रहे हो,
नहीं, मैं
तुम्हारा नहीं ले रहे मैडम.
आपका नहीं ले रहे वीडियो कोई आप
ठीक है,
देखो, आप आपकी फोटो आएगी तो.
ले रहे हो, आपका हमारे ऊपर कौन सा भी आरोप लगा सकते हैं, हम अपने सेफ्टी लेके वीडियो बना रहे हैं.
हम हम आपके ऊपर क्यों आरोप लगाएंगे?
हाँ, इनके लिए बना रहे हैं हम.
जो कागजात है आपके पेशेंट के, हमने सब दे दिए हैं
अभी आपके पास एम्बुलेंस खड़ी है पर आपको पेशेंट लेके जाना नहीं है उसमें, बात ठीक है?
कि वो नहीं, वो ऐसा नहीं कि मुझे लेना नहीं है उसमें पेशेंट, वो गवर्नमेंट की तरफ से ही है कि नहीं ऐसी।
हाँ, अच्छा, गवर्नमेंट का कहना है कि पेशेंट कितना भी सीरियस रहे, नहीं नहीं देखिए, गवर्नमेंट का कहना आपकी तरफ से कि पेशेंट कितना भी सीरियस रहे, एम्बुलेंस खड़ी भी रहेगी पर उसमें लेके जाना नहीं है, खाली डिलीवरी पेशेंट आएगा उसमें, ऐसा कहना है क्या आपका?
आप मेरा बयान थोड़ा कितना भी नहीं, मैंने ऐसा कुछ नहीं, नहीं, मेरा ऐसा कुछ भी कहना नहीं है।
आप ही तो बोल रहे ना अभी.
नहीं, आप मेरा विदाउट परमिशन वीडियो ले रहे हैं और आप मेरा विदाउट परमिशन
तुम्हारा नाम नहीं, देखो देखो वीडियो देखो मैडम.
अरे वीडियो बताइए ना, एम्बुलेंस खड़ी है, पेशेंट वहां पे पड़ा है चार बजे से, तीन दो घंटे हो गए अभी.
दो बार एम्बुलेंस वाले को फोन किए भैया.
मैं क्या बोला, मरने के बाद आएंगे क्या एम्बुलेंस? अपने पास खड़ी है ना, सरकार की एम्बुलेंस है ना?
मैडम इसमें
हाँ, पगार लेके जाता ना ड्राइवर,
इसमें मैडम की फोटो देखो आई क्या?
मॅडम, आपने
मतलब सीरियस पेशेंट रहेगा तो मरेगा क्या?
आपके पेशेंट ठीक है ना अभी?
अभी ठीक है, पर चार बजे से मैडम पेशेंट है, चार बजे से यहाँ पे आने के बाद पेशेंट ज्यादा से ज्यादा मर ही जाते हैं. अभी मैं पाँच तीन दिन से खाली पांच लाशें ला, ला चुका हूँ यहाँ पे.
ठीक है, बैठ जाइए, सर आ रहे हैं, आप सर से बात कीजिए, मुझसे बात जो भी सर आ रहे हैं, आप खुद से बात कीजिए, सर से, मुझसे बात करने की जरूरत नहीं।
कोण सर अरे?
बुलाओ उनको, बुलाओ.
मतलब बात फक्त गोष्टी करणार, चर्चा करणार, पण पेशंटला न्यायची सुविधा नाही यांच्याकडे.
हाँ. अच्छा.
ॲम्ब्युलन्स उभी आहे, ड्रायव्हर बसून आहे.
हाँ.
मॅडमचं म्हणणं आहे की ॲम्ब्युलन्स आम्ही देत नाही, पेशंटला नेत नाही, फक्त त्याच्यामध्ये फक्त डिलिव्हरीचा पेशंट जाणार,
जाणार
अच्छा.
तोपर्यंत सिरियस पेशंट बाकीचा मेला तरी चालतं यांना.
कधी पेशंट जाणार नाही.
अच्छा.
हा, एवढी मनमानी चालू आहे सरकारी हॉस्पिटलची, सरकारी कळमेश्वर.
बापरे. कळमेश्वरचे लोक मेले पाहिजे का सर्व?
हो, त्यांना संख्या कम करायची आहे कळमेश्वरची. बघ, ट्रीटमेंटसाठी आपण बोलत नाही,
ट्रीटमेंटसाठी त्यांनाही माहीत आहे, कधीच नाही बोलत.
ट्रीटमेंट केली त्यांनी.
आम्ही ट्रीटमेंटसाठी बोलतच नाही.
ट्रीटमेंटसाठी ते बोलतही नाही आहे. यांचा जो विषय आहे
आम्हाला फक्त म्हणणं काय, पेशंट टायमावर पोहोचला पाहिजे. गडकरी साहेबांना रोड कायसाठी बनवले एवढे लाखो करोडो रुपये कायसाठी खर्च केले? आणि नुसत्या मालवाहकसाठीच केले का? का फक्त मंत्री लोक फिरले पाहिजे म्हणून केले?
ॲम्ब्युलन्सला कॉल केला, एकशे आठला कॉल केला मी, एकशे आठला कॉल केला, पण आतापर्यंत काही नाही.
पेशंट पण लोक टायमावर पोहोचले पाहिजे ना. एकशे आठच्या गाड्याच बोकस आहे, एकशे आठच्या गाड्या टायमावर पोहोचतच नाही.
आले आले.
मी आता माझ्या सहा महिने सहा आठ वर्ष होऊन राहिलं, एकशे आठची आजपर्यंत मी गाडी माझ्या नजरेने पाहिलीच नाही, किती फोन केली तरी.
ॲम्ब्युलन्स असतात ना का इथे अवेलेबल आहे. इथे गाडी ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्स अवेलेबल आहे, यांनी नाही म्हणलं.
ते माझ्यासारख्याच फोनवर येत नाही तर बाकीच्यासाठी फोन करू.
मी केले, मी केला कॉल, ओंकारनं पण केला.
पण गाडी इथं असून सुद्धा तुम्हाला फक्त गाडी दिली नाही.
इथे ॲम्ब्युलन्स.
आणि ते डॉक्टर असून ते डॉक्टर पण बोलले ॲम्ब्युलन्सवाले बोलले बोलले
नाही, आम्ही बोलतो, आम्ही स्वतः डिटेल देतो सगळं करतो.
नाही नाही मी काय म्हटलं तुम्हाला ॲम्ब्युलन्स येणं का म्हटलं?
एकशे आठला कॉल करा.
एकशे आठले कॉल करा. याच्या पाशी येणं ॲम्ब्युलन्स तुम्ही विचारली का?
केला
येले येले ॲम्ब्युलन्स विचारली?
नाही बा, त्यांना सांगितलं एकशे आठला कॉल करा, मी एकशे आठला कॉल केला.
अच्छा, एकशे आठला.
एकशे आठ नाही,
पण इथे ॲम्ब्युलन्स आहे, तुमचं काय म्हणणं आहे? इथे ॲम्ब्युलन्स उभी आहे याची वाली
मी पाहिलीच नाही तिकडे.
ते एकशे दोन आहे, ते ते ॲम्ब्युलन्स त्यांच्यासाठी नाही आहे आणि त्याचा ड्रायव्हरही नाही आहे, आज सुट्टीवर आहे, त्याच्यामुळे ते ॲम्ब्युलन्स नाही भेटू शकत.
आहे, उभी आहे बाजूली. ड्रायव्हर गेला असा प्रायव्हेट स्वतःची ते ॲम्ब्युलन्स घेऊन. हा, इथला जो ड्रायव्हर आहे सरकारी हॉस्पिटलमधला पगार इथून घेतो, पण प्रायव्हेट आपली स्वतःची ॲम्ब्युलन्स चालवतो.
क्या बात है.
ठीक आहे, चलो आता वाट बंद करा का? आता काही विषय नाही ना?
विषय तर नाही आहे, पण मी त्याचे दोन आहे.
हे कोणची वेळ पण आम्हाला मान्य नाही. आम्ही केलं तोच म्हटलं नाही का मॅडमचं म्हणणं आहे का सरकारी बसून पेशंट मेलेला तरी चालते, फक्त तिच्यात कोणी पेशंट न्यायचा
नाही तर त्याचं त्याचं जे बनवून
तुम्ही विचारा मॅडम, मॅडम का बोलले तुम्ही मॅडम?
नाही अदरवाईज. एक तर सगळ्यात पहिले मॅडमनी म्हटलं का ॲम्ब्युलन्स नाही, पहिला शब्द.
नाही, फक्त डिलिव्हरीसाठी हे आहे.
नाही नाही ॲम्ब्युलन्सच नाही म्हणून म्हटलं मी, अरे व्हिडिओ तिच्यामध्ये. नंतर ॲम्ब्युलन्स पाहायला गेलो, तू म्हणे नाही आहे. तुला काय म्हटलं का मागच्या दारात ॲम्ब्युलन्स उभी राहते म्हणून पाहायला गेलो.
ते एकशे दोन वाली आहे ना?
आता जर एकशे दोन आली असो का काही असो, म्हणजे पेशंट सिरियस इकडे मरत नाही असेल.
नाही, एकशे दोन आहे आणि ड्रायव्हरही नाही आहे त्याच्यावर, तर आपण त्या पेशंटला ते
नाही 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 ड्रायव्हर नसेल तर सुट्ट्या द्या द्यायला, नसेल करायची ड्युटी तर सुट्टीवर पेशंट.
ते सुट्टीवरच आहे.
अरे भाऊ दवाखाना आहे साहेब, पोलीस स्टेशनला दवाखाना बंद राहू शकते का?
अरे ते एक एखाद दिवस सुट्टीवर जाऊ शकते.
आता दुसरा रिलिव्हर पाहिजे ना. एखादा पेशंट, आता ते पोरगी एखादी मेली असती आकस्मिक, त्या जबाबदार कोण आलं तर जबाबदारी घेतली असती का?
नाही तर रिले रिले नाही तर एकशे आठ जे आहे की नाही ते पूर्ण सर्क्युलर मध्ये
अरे बा एकशे आठ पाहिजे माणसं मरून आले आपल्या इथचे.
हॅलो काका.
एकशे आठ एवढी बोकस होऊन गेली आहे का?
हो हो हो, पैसे का बोलला तुम्ही?
फोन केलं तर चार घंटे ॲम्ब्युलन्स नाही एकशे आठ.
तर सगळीकडे तेच चालू आहे.
ते मेल्यावरच येते कधी पण.
हे गलत आहे ना पण साहेब, हे गलत आहे ना.
हा, आज नागपूर पासून आपण एवढ्या जवळ असून सुद्धा आपला पेशंट टायमावर पोहोचून नाही राहिला आहे.
नाही नाही एवढ एक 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 गाडी किती किती अर्धा तास अर्धा वेळ.
हे रोड बनवून का फायदा झाला? गडकरी साहेबांना निघालं, गडकरी साहेबांनी दिसते का माल वाहतूकसाठी रोड बनवलाय का? का काही पेशंट गिशंट न्यासाठी रोड बनवलाय? रोड बनवून सुद्धा काय फायदा आहे का?
नाही ते
पेशंट जर टायमावर पोहोचत नसेल हॉस्पिटलला, त्याचा इलाज जर ते नागपूरला होत नसेल तर काय अर्थ झाला रोड बनवून? ते पहिले ते पांधन रस्ते बरे होते मग बंडीने द्वारा.
मॅडम म्हणते का पेशंट मध्ये
अँब्युलन्स सरकारी हॉस्पिटलची उभी असून सुद्धा जर पेशंट नेत नसेल,
हो, आता बराच वेळपासून त्याला हात बी हात लावले, पाहिले बी नाही दिले.
हात बी नाही लावले की साहेब, जेव्हा आम्ही आलो तेव्हा हात लावला.
इंजेक्शन सुद्धा तुम्हाला फोन केला तेव्हा कुठे इंजेक्शन दिलं म्हणते?
हा, तेवढं नाही आता. मग सांगा बरं आता.
ठीक आहे, ट्रीटमेंट वगैरे तर होऊन जाते ना.
अरे बा मेला असता जिवंत आहे म्हणते काय?
आता तुम्ही चला, आता थोडस लक्ष द्या,
हा,
लक्ष
आणि त्यांचा काही विषय नाही ना, ते सुट्टीवर आहे.
झाला नाही तुम्हाला माहिती.
बंद कर, बंद कर ना बंद.
ते ऑप्शन होऊन जाईल आतमध्ये. बाकी तुम्ही जे मागच्या वेळेस आपण टेस्ट
अरे बंद कर, अरे तो विषय नाही, तू बंद
दोन मिनिटं चालू
ते झाला ते झाला ते बरोबर टाकून दिलं.
कर, ते बंद कर, ते बंद कर, झाला ते बंद कर, डॉक्टर लोकांची इच्छा पदाधिकाऱ्यांची फक्त मनमानी सुरू आहे. अँब्युलन्स इथेच उभी आहे सकाळपासून, चार वाजतापासून एक महिला पेशंट सिरियस, तिला श्वास घेताना येऊन राहिला आहे. यांनीच चार वाजता चार ते सव्वा चारला रेफर दिलं. आताचा टाइम झालेला आहे सहा वाजल्या करेक्ट. चार वाजतापासून पेशंट याच्यापाशी श्वास त्याला त्रास चालू आहे त्या महिलांना श्वास श्वास घेण्यासाठी, तरी सुद्धा यांनी अँब्युलन्स काढलेली नाही आहे. अँब्युलन्स आम्ही विचारणा केल्या असते, आम्हाला सांगितलं की अँब्युलन्स नाही आहे, पण मागच्या दरवाज्यांची अँब्युलन्स उभी आहे, पण त्यांना ही अँब्युलन्स काढायची नाही, फक्त पेशंटला मारायचा आहे. कोणतरी मॅडम आहे मास्क लावून, नवीन मॅडम दिसल्या मला इथे आलेल्या, नाव नाही माहित मला त्यांचं, साजिया म्हणून मॅडम आहे, त्या नवीन आलेल्या आहे. त्यांची व्यवस्था तेच दिसली मला. का मला काही लेनदेन नाही, फक्त मला ड्युटी करायची आहे बारा घंटे का चार घंटे चोवीस घंटे, मला माझा पेमेंट घ्यायचा आहे. ते पेशंट तिकडे मरो किंवा वाचो त्यांना काही फरक नाही. जय महाराष्ट्र.
पब्लिक सोबत आहे.
जय महाराज.
जय महाराष्ट्र.
बरोबर.